NH-7 TV News.
ताई, काल वाघोली सर्कलमध्ये, वाघोलीमध्ये प्रॉपर जिल्हा परिषदच्या शाळेत जी विषबाधा झाली मुलांना, तर किती मुलं होते आणि कोणता प्रकार झाला, काय दिलं होतं खाण्यामध्ये?
खाण्यामध्ये खिचडी आणि मोठ, खिचडी आणि मोठ. आणि म्हणजे सोमवारी मोठ दिली आहे वाटते आणि काल खिचडी, म्हणजे खिचडी बायमध्ये बाधा नाही, मोठमध्ये बाधा असलं पाहिजे.
नेहमी असं खाद्यपदार्थ तिथं शाळेत मिळत असते का?
नाही, एका म्हणजे हप्त्यातून एक वेळा मोठ मिळते वाटते आणि नेहमी खिचडी.
तर खिचडीमध्ये बाधा नसून ही मोठमध्ये बाधा, तुम्हाला असं लक्षात आलं की मोठमध्ये बाधा झालेली आहे. सरासरी किती वाजताची घटना आहे ही?
म्हणजे 2 वाजताची घटना, तर संध्याकाळ दुपारी 12-1 वाजता काही मुलांना जाणवलं, काही मुलांना 5 वाजता जाणवलं. शाळेतून वापस काही लेकरं म्हणजे 1 वाजता 2 वाजता घरी वापस आले आणि संध्याकाळी माहीत पडलं का हे दवाखान्यामध्ये नेले का ताप येत आहे बा, ताप येत आहे. मग कल्ला झाला का एवढे पोरं कसं काय येऊन राहिले बा एका मागे एक दवाखान्यामध्ये, म्हणून नाही का गाववाल्यानं हे केलं, सर लोकांना फोन लावला. सर लोक म्हणत होते का आधी एक 12 वाजता सर भरती झाली आहे, म्हणजे पवाने सर, ते पण म्हणजे 1-1:30 वाजताच्या दरम्यान आहे वाटते.
तर सर पण भरती आहे, ऍडमिट आहे. तिथं ह्या खाद्यपदार्थ बनवण्याचं नियोजन कोणाकडे आहे? काही तिथं कर्मचारी आहे का?
खिचडी चपराशी नाही मॅडम, ते खिचडी बनवते, मोठ बनवते, चपराशीन ठेवलेली आहे तिथं शाळेमध्ये.
सरासरी किती वाजताची घटना आहे ही सकाळी?
म्हणजे 2 वाजताच ना जेवण करायला दिले तेव्हाच ना मुलाचा आहार जेवण सकाळी काहीच नाही आहे, 2 वाजताचा आहार आहे यावाला मुलाचा.
2 वाजता जेवले, त्याच्यानंतर
त्याच्यानंतरच काही काही मुलांना सोमवारी जे मोठ खाल्ली आहे त्या त्या मुलांना नाही का सोमवारपासूनच काही वाटत होते, तर आता आपल्याला असं वाटते का एकाएकी तब्येत बिघडली बा, आता अचानक येऊ शकते ताप, तर बाकी जणांना दवाखान्यामध्ये नेलं, काही लेकरं शाळेत नाही गेले आहे, काही लेकराले काल जाणवलं 5 वाजता संध्याकाळी, दुपारी 1-1:30 वाजतापासून जाणवलं काल लेकराले, काही काही आदल्या दिवशी जाणवलं सोमवारी. असं 2 दिवस झाले चालू आहे. तर
वैद्यकीय अधीक्षक आहे मिसाळ मॅडम, आपण यांच्याशी जाणून घेऊ की काल जी मुलांची विषबाधा झालेली आहे काय म्हणणं आहे त्यांचं या प्रकरणावरती. मॅडम, हे जी काल प्रकरण झालेलं आहे इथे विषबाधेचं, काय तुमच्या निदर्शनात आलेलं आहे याच्याबद्दल?
नाही, इथे म्हणजे वाघोलीचं प्रकरण आहे. वाघोलीच्या एका जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांनी मुलांची अशी हिस्ट्री होती की काल म्हणजे परवाच्या दिवशी त्यांनी दुपारी मोठ खाल्ली होती, त्यानंतर त्यांना काही झालं नाही. नंतर रात्रभर ते सेटलच राहिले आणि काल सकाळपासून बऱ्याचशा मुलांना ताप आणि मळमळ वाटायला लागलं. नंतर मग त्यांनी परत काल शाळेमध्ये खिचडी होती खाल्ली, त्यानंतर मग बऱ्याचशा मुलांना पुन्हा त्रास सुरू झाला. कोणाला पोटात दुखत होतं, कोणाला लूज मोशन होत होते, पातळ संडास, कोणाला उलटी, नौशिया आणि कोणाकोणाला ताप. मग सगळ्यांना त्यांनी इथे आणलं उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट इथे. रात्री 9च्या दरम्यान वगैरे आणलेलं आहे सगळ्या मुलांना. त्यामुळे आम्ही त्यांना त्यातले काही पेशंट बरेचसे पेशंट स्टेबल होते, पण काही मुलांना होतो पोटात दुखत होतं, नौशा होता. मग त्यांना सगळ्यांना आम्ही उपचार केले. काही काही स्टेबल होते, असे 7 मुलं आम्ही उपचार करून घरी पाठविले आणि बाकी 37 मुलांना ऍडमिट केलं हॉस्पिटलमध्ये. आता आजही ते ऍडमिट आहेत. त्यांना सगळ्यांना उपचार चालू केले आहे, सलाईन दिलेले आहे, इंजेक्शन दिले आहे, गोळ्या सुरू आहे, सगळं ठूर आहे. आणि आता त्या तिथल्या ज्या खाण्याची चौकशी आहे ते आता THO तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नाईक यांच्या अंडर येते वाघोली एरिया. तर त्यांना मी सांगितलंय त्याची थोडी इन्क्वायरी करायला की कशाचं काय आहे. ऍक्च्युअली ते फूड आहे ते टेस्टिंगला पाठवायला पाहिजे, म्हणजे त्यात काही प्रॉब्लेम आहे का ते माहित होते. ते फूड टेस्ट होईल तेव्हा माहित होईल की काय विषबाधा कुठे कशातून झाली, काय झाली. तर ते तसं आम्ही त्यांना सांगितले चौकशी करायला. आज होईल ती पूर्ण चौकशी.
मॅडमचं म्हणणे आहे की गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे, कारण हे अन्न पुरवठा जो त्यांच्याकडनं केला जातोय त्याच्यामध्ये जी होणारी विषबाधा आहे ही अति दक्षतापूर्ण प्रकरण झालेलं आहे. लहान मुलांचा आज त्यांचं म्हणणं आहे की सगळ्या विद्यार्थ्यांची प्रकृती स्टेबल आहे. काही लोकांना, काही विद्यार्थ्यांना त्यांना जर जास्त फिवर वगैरे झाला तर त्यांना त्यांनी हँडल केलं, कुठे हायर हॉस्पिटलला त्यांना पाठवण्यात आलेलं नाही आहे. सध्याची स्थिती स्थिर आहे, परंतु ही जी एक बाब आहे ही खूप मोठी चिंतेची बाब आहे असं ह्या मॅडमचं म्हणणं आहे.
NH7 news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।